आज वाडी नगर परिषदद्वारे आयोजित या सत्कार समारंभाला आवर्जून उपस्थित असलेले हिंगणा विधानसभेचे लोकप्रिय आमदार समीरभाऊ मेघे, मुख्याधिकारी रुचाताई धाबर्डे, मंचावर उपस्थित सर्व नवनिर्वाचित नगरसेवक आणि सर्व या शहरातील सर्व प्रतिष्ठित नागरिक बंधू आणि भगिनींनो, प्रथमतः या नऊ वर्षानिमित्त मी आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. नवीन वर्ष आपल्या जीवनामध्ये सुखाचं, भरभराटीचं आणि समृद्धीचं जावो. आज या ठिकाणी या सर्व नवनिर्वाचित नगरसेवक, नगराध्यक्ष यांना आपण जे भरभरून प्रेम दिलं आणि आशीर्वाद दिलेत आणि एक संधी पुन्हा या गावाचा विकास करण्याकरिता आपण दिली, त्याबद्दल आपल्या या सर्व नगरसेवकाच्या वतीने मी आपल्या सर्वांचा हार्दिक आभार मानतोय, धन्यवाद देतोय. या शहराचा विकास, या विकासाला समोर घेऊन जाण्याचं काम आपल्याला करायचं आहे आणि आपल्या पाठीशी समीर भाऊ मेघे सारखे एक कार्यसम्राट आमदार या ठिकाणी आहेत आणि म्हणून समीर भाऊ आणि आम्ही सर्व अठ्ठावीस लोक सोबत सर्व प्रशासन एकत्रित होऊन या गावाचा विकास अजून अधिक जोमाने करण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करू. प्रामाणिकपणे कामामध्ये, कामामध्ये निरंतरता आणि गतिशीलता आणि प्रशासन सुद्धा एक पारदर्शी पद्धतीने चालावं, गतिमान असावं, सोबतच एक चांगली सेवा या गावातील, या शहरातील नागरिकांना देण्याचा आमचा प्रयत्न राहील. सोबतच मी नगर परिषद सुद्धा आभार मानेल की त्यांनी या निवडणुकीच्या काळामध्ये या सर्व या शहरातील लोकप्रतिनिधी असतील, राजकीय पक्ष असतील, त्या सर्वांना मदत केली. मदतच नाही तर ही निवडणूक सुद्धा एक चांगल्या प्रकारे त्यांनी या ठिकाणी करून घेतली, त्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार. येणाऱ्या काळामध्ये लोकांच्या ज्या समस्या असतील, कारण की लोक लोकांच्या ज्या समस्या, समस्या असतील त्या सोडवण्याचा नक्कीच प्रशासन आणि लोकप्रतिनिधी हे दोन्ही मिळून कार्य करतील आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या सहकार्याने या शहराला आपण विकासाचा, विकासाला सामोरं घेऊन जाऊ हेच अपेक्षा व्यक्त करतो. परत एकदा आपल्या सर्वांचा हार्दिक आभार मानून माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय भारत.